हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? आशा करते सगळेजण मजेत असतील, आनंदी असतील आणि अगदी सुखात असतील. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी एका महत्त्वाच्या सेवेबद्दल माहिती घेणार आहोत, ते म्हणजे स्वामीचरित्र सारामृताचे पारायण. आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, नवनाथ पारायण करत असतो, भागवत करत असतो, स्वामीचरित्र पारायणसुद्धा आपण रोज करत असतो. म्हणजे जसं तीन अध्याय अकरा माळे जप असतील किंवा पाच सात अकरा याप्रमाणे आपण अध्याय करत असतो. त्याचबरोबर आपल्या ज्या काही नित्यसेवा असतात त्यासुद्धा आपण करत असतो. पण स्वामीचरित्र सारामृताचं जे पारायण आहे ते संकल्पयुक्त कशा प्रकारे करायचं, किती पारायण आपण करायचे, तर त्याची माहिती अगदी नियमावलींसहित आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघावा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की स्वामीचरित्र सारामृताचे संकल्पयुक्त पाठ कोण कोण करू शकतं. तर जे कोणी स्वामीचरित्र अध्यायाचे जे पारायण आहे, जे पठण करत असतील, नित्यसेवा करत असतील, ज्यांना वाचता येत असेल ते सगळेही जण संकल्पयुक्त ही पारायणाची सेवा करू शकतात. अर्थात ज्यांना वाचता येत नाही ते श्रवण करून सुद्धा हे पारायण करू शकतात. तर घरातील पुरुष मंडळी, लहान मंडळी, जी लहान मुलं, शाळेत जाणारी मुलं असतील, जे वाचू शकतात, ऐकू शकतात ते, त्याबरोबर स्त्रिया, विधवा स्त्रिया, अगदी महाराजांच्या सेवेला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. कुठलाही व्यक्ती महाराजांची सेवा करू शकतो. महाराज कुणालाही फक्त बांधील नाही आहेत. महाराज आपल्या सगळ्यांचे आहेत. जे कुणी महाराजांची सेवा करतात, महाराजांना आपला आराध्य दैवत मानतात, ते सगळेजण महाराजांची सेवा करू शकतात, ही संकल्पयुक्त सेवा करू शकतात. अगदी स्त्रियांनीच करायचं, पुरुषांनीच करायचं, मुलांनीच करायचं असं काही नाही. कुणीही, अगदी कुणीही, ज्यांना महाराज प्रिय आहे, ज्यांचा महाराजांवर अतूट विश्वास आहे, मनापासून महाराजांची सेवा करू इच्छितात, ते सगळेजण ही सेवा करू शकतात. अगदी मनाने केलेली सेवा महाराजांना लवकर प्रसन्न होते आणि त्या सेवेचं फळही आपल्याला लवकरात लवकर मिळतं. म्हणून फक्त करायचं म्हणून करायचं आणि पठण करायचं म्हणून करायचं असं नाही. मनापासून तुमची इच्छा असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल महाराजांची कृपा तुमच्यावर असावी, महाराज प्रत्येकाच्या पाठीशी आहेत, पण तुम्हाला कुठलीही गोष्ट संकल्पयुक्त करायची असेल, कारण आता बऱ्याच जणांच्या मनात असतं की माझं घर व्हायला हवं, आपण महाराजांना प्रार्थना करतो की महाराज मी हे हे करेल, पण कृपया मला माझं हक्काचं घर द्यावं. संतती प्राप्तीसाठी, विवाह जमण्यासाठी, आर्थिक अडचणींसाठी, आजारपणांसाठी, म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी जी सेवा म्हणजे जी गोष्ट महाराजांकडून तुम्हाला हवी आहे आणि तुम्ही कुठल्याही सेवेचा संकल्प करू इच्छिता किंवा या स्वामीचरित्र सेवेचा संकल्प करू इच्छिता, तर कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता.
अगदी कुणीही करू शकता. कधीपासून करू शकतो, कुठला दिवस शुभ आहे, कुठला दिवस अशुभ आहे? कुठलाही दिवस शुभ अशुभ नाही. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार कुठल्याही दिवशी तुम्ही संकल्प करून सेवेला सुरुवात करू शकता. अगदी मध्ये खंड पडला तरीही चालेल, पुन्हाच नव्याने सेवा सुरू करावी लागेल का? नाही. कुठल्याही दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. मध्ये खंड पडला तर एक दोन दिवस वगळता तिसऱ्या दिवसापासून परत सेवा कंटिन्यू करायची. सेवेत खंड पडला म्हणून ती सेवा मागची सोडून द्यायची, परत संकल्प करायचा असं नाही. एकदाच संकल्प करायचा आणि त्याच्यानंतर सेवेला सुरुवात करायची. आता मी परत परत सांगत आहे संकल्प करायचा, संकल्प करायचा म्हणजे नक्की काय, तर हातात पाणी घेऊन म्हणजे देवघरासमोर सेवेला जेव्हा आपण सुरुवात करणार असतो हातात पाणी घेऊन संकल्पयुक्त म्हणजे हातात पाणी घेतल्यानंतर महाराजांना विनम्र विनम्रतेने आवाहन करायचं. आपले घरातले जितके देवता असतात, आपले कुलस्वामिनी, आपले आराध्य दैवत, आपले ग्रामदैवत सगळ्यांना प्रार्थना करायची. महाराजांना सांगायचं की मी या या गोष्टीसाठी ही ही सेवा करत आहे, म्हणजे स्वामी चरित्र पारायणाची सेवा करत आहे. तुम्ही किती पारायण करू इच्छिता, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, ते तुम्ही मनातनं सांगायचे की मी महाराज एकशे आठ पारायणांची सेवा करणार आहे. कृपया माझ्या सेवेत कुठल्याही प्रकारचा खंड पडू देऊ नका, कुठल्याही प्रकारची अडीअडचण येऊ देऊ नका. अगदी न खंड पडता माझी सेवा तुम्ही तुमच्या चरणी रुजू करून घ्या. असा साधा सोपा संकल्प आपल्याला करायचा आहे. ते पाणी ताम्हणात सोडायचं, तुमचा संकल्प झाला. संकल्प झाल्यानंतर तुम्ही आता सेवेला सुरुवात करू शकता. तर जसं मी तुम्ही तुम्हाला सांगितलं, पारायण तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ तुमच्या पद्धतीने करू शकता. एकशे आठ पारायण केले तर अतिउत्तम. जेवढी सेवा कराल तेवढाच बॅलन्स आपल्या खात्यात निर्माण होत जातो आणि महाराज आपल्याकडे म्हणजे महाराज आपल्या पाठीशी उभे असतात. तर आपण प्रत्येकाचं देणं लागतो. जसं समाजात सुद्धा जेव्हा आपण वावरतो, जर आपण समोरच्यांनी प्रेमा समोरच्याशी प्रेमाने वागलं तरच आपल्याशी समोरचा प्रेमाने वागतो. जर आपण समोरच्याशी तुरट वागलो तर आपण त्याच्याकडनं प्रेमाची अपेक्षा करू शकत नाही. तसंच देवांच्या बाबतीत सुद्धा असतं. अर्थातच आपण कुणाचं वाईट केलं नाही तर आपलं काही वाईट होणार नाही, पण त्याचबरोबर त्या व्यतिरिक्त जेव्हा आपल्याला काहीतरी हवं असतं तर महाराजांची आपण सेवा करू तर महाराजांचं अधिक लक्ष आपल्याकडे जाईल ना. तर त्याच्यामुळे सेवा करत राहा. सेवेचं फळ आपल्याला एक आणि एक दिवशी नक्कीच मिळतं. ही जी सेवा आहे ती खूप उच्च कोटीची सेवा आहे. ही सेवा जेव्हा आपण संकल्पयुक्त करतो तर आपली सेवा संपायच्या आधीच काही लोकांना याचं फळ मिळत असतं आणि सेवा संपल्यानंतर सुद्धा काही दिवसांनी मिळतं, पण तुम्हाला फळ हे मिळतंच. महाराज कधी ना कधी सेवा संपल्यानंतर का होईना पण तुमच्यावरती प्रसन्न होतात आणि तुमचा तुम्हाला अनुभव येतो. नव्याण्णव टक्के मी तरी सांगते, आतापर्यंतचा माझा अनुभव आहे. ही सेवा मी सुद्धा केलेली आहे आणि महाराज फळ देणार नाहीत असं होतच नाही.
आपल्याला त्या गोष्टीचं फळ मिळतं. घरासाठी करा, संततीसाठी करा, बघा तुम्हाला तुमच्या या सेवेचं फळ जरूर मिळेल. त्याच्यामुळे एकदा तरी का होईना माझ्यावर जर तुमचा विश्वास असेल, महाराजांवर विश्वास असेल तर तुम्ही ही सेवा करून बघा, नक्की तुम्हाला याचं फळ मिळेल. संकल्प झाल्यानंतर आपण कुठल्याही दिवसापासून सेवेला सुरुवात करू शकतो. अमावस्या, पौर्णिमा असं काही नसतं. जे आता अमावस्या येते किंवा कॅलेंडरमध्ये लिहिलेलं असतं अशुभ दिवस, तर आपण त्या दिवशी आपली नित्यसेवा करत नाही का, देवपूजा करत नाही का? अर्थातच करतो ना. तर त्याचमुळे कुठलाही दिवस हा शुभच असतो. तुम्ही कुठल्याही दिवशी सेवेला सुरुवात करू शकता, कुणीही सेवा करू शकतो. फक्त सेवा करताना संकल्पयुक्त सेवा करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेवा कर आपण जर एकशे आठ पारायणाचा संकल्प केला तर सेवा कशी करायची आता आपण ते बघतो. स्वामी चरित्र सारामृत म्हणजे एक ते एकवीस अध्याय म्हणजे एक पारायण. तर जर तुम्ही एकवीस एकशे आठ असं कुठल्याही एका नंबर जो असेल तुमचा पर्टिक्युलर नंबर, जर तुम्ही संकल्प केला की मी एकशे आठ पारायणांची सेवा करेल तर एकशे आठ पारायण म्हणजे स्वामी चरित्राचे एकशे आठ अध्याय नव्हे, तर एक ते एकवीस अध्याय म्हणजे एक पारायण. असे तुम्हाला एकवीस अध्याय संपूर्ण एकशे आठ वेळा वाचावे लागतील, तेव्हा तुमची ती संकल्पयुक्त एकशे आठ पारायणांची सेवा झाली. तर जर तुम्ही रोज एक स्वामीचरित्र सारामृत वाचलं, पुरुष मंडळींसाठी सांगते, तर एकशे आठ दिवसात ही सेवा सुरू संपूर्ण होईल. महिला वर्गांसाठी मधले आपले जे चार पाच दिवस असतात ते सोडल्यानंतर परत आपण सेवेला सुरुवात करायची. दहा दिवस झाले असतील, अकरा पारायण झाले असतील, एकवीस पारायण झाले असतील, मध्ये जर आपण मासिक धर्मात आलो तर तेवढे पाच दिवस सोडायचे, सहाव्या दिवसापासून परत सेवेला सुरुवात करायची. अशा प्रकारे एकशे आठ पारायण आपल्याला संपवायचे असतात. एकवीस एक्कावन्न जे काही तुमचे संकल्प असतील ते पारायण तुम्हाला संपवायचे असतात. अर्थातच आता मध्ये मोठी सेवा असते, जे एकशे आठचा पार संकल्प करतील त्यांच्यासाठी सांगते, मोठे नंबर असतो हा. तर मध्येच आपल्याला कधीही गावाला जावं लागू शकतं, आपल्याला कुठल्या तरी कार्यक्रमाला, सोहळ्याला जावं लागू शकतं किंवा सुतक विरधी येऊ शकते. तर तो जो दिवस असतो, जर तुम्ही घरून सेवा करून गेला, सुतक विरधीमध्ये आपण करत नाही, पण जर गावाला जात असाल आणि घरून सेवा करून गेलात आणि आल्यानंतर परत रात्री येत आहे, परत दुसऱ्या दिवशी सेवा करताय तर चालेल. पण प्रवासात जर तुम्ही पारायण वाचलं असेल, म्हणजे बसमध्ये बसून, ट्रेनमध्ये बसून, तर तसं नाही. देवघरासमोर बसून किंवा जी जागा तुम्ही नेमली आहे तिथे मांडी वाळून <laughs> बसून तुम्हाला सेवा करायची आहे, तर ते एक पारायण तुमचं धरलं जाईल. पण तुम्ही दुसऱ्याकडे, म्हणजे सपोज आता तुम्ही कुणाच्या गावाला गेलात, माहेरी गेलात किंवा मित्रमंडळींकडे, नातेवाईकांकडे कुठे गेलात आणि त्यांच्याकडे जर दोन तीन दिवस राहत असाल तर तिथे जाऊन जर तुम्ही दोन पारायण केले तर चालेल का? नाही. आपली सेवा आपल्याला आपल्याच घरी आपल्याच जागी करायची असते. त्याच्यामुळे जर तुम्ही गावाला जात असाल, तिथे तुम्ही सेवा करत असाल, अतिउत्तम, सेवा वाया जात नाही. पण जी संकल्पाची सेवा आहे, जे पारायण आहेत ते तुमचे तुमच्याच घरात व्हायला हवे, त्याच्यामुळे दुसऱ्यांकडे जाऊ नये. शक्यतो जर तुम्ही संकल्पयुक्त आपण सेवा करत आहोत तर परान्न या काळात वर्ज्य असावं.
बाहेरच्यांकडे म्हणजे कुठेही नातेवाईकांकडे, मित्रमंडळींकडे तर तुम्ही परान्न घेऊ नका. तुम्ही काही खाल्लं, मांसाहार सोडून तुम्ही घरात कुठलीही भाजी भाकरी एक वर्णी धान्याचं काही नाही. गुरुचरित्राला पाळतो तसे नियम नाही. ब्रह्मचर्य पाळायची का नाही. वरती झोपू शकतो, खाली झोपू शकतो, बेडवर झोप हो कुठेही झोपू शकता, तोही नियम नाही. फक्त आणि फक्त परान्यवर्ज्य असावं. बाहेरचं खाऊ नका शक्यतो समारंभांना वगैरे जात असाल तर. पण जर तुम्ही खाल्लं तर काही हरकत नाही. जेवणाच्या आधी गायत्री मंत्राचा जाप करावा आणि मग त्याच्यानंतर घ्यावं, चालेल. कारण की जेव्हा एकशे आठ करतो तर नंबर आपला मोठा असतो, तर मध्ये आपल्याला कुठे ना कुठे जावं तर लागतंच अर्थातच. पण नाही गेलात, नाही तुमचा तसा खंड पडला तर अतिउत्तम, महाराजांना ती सेवा पावली. पण अगदी जर तुम्ही गेलात आणि तुम्हाला असं वाटेल, मनातनं शंका येईल की ते पारायण माझं वाया गेलं का, नाही, अगदी इतका कडक नियम नाही. तुम्ही परान्न घेतलं तरी चालेल, काय हरकत नाही. तुम्ही पारायण करा, फक्त पारायणात खंड पडायला नको. एकशे आठ म्हणजे एकशे आठ व्हायला हवे, एकशे सात नव्हे, एक अध्याय कमी नव्हे, एक अध्याय जास्त नव्हे. एकशे आठ एकवीस जितकं तुमचं संकल्प असतील ते तुमचे संकल्प पूर्ण करायला हवे. कुठल्याही प्रकारचा नियम वगैरे काही असं कडक सेवा नाही. तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता. जे कुणी आता नेहमी नेहमी पारायण म्हणजे स्वामीचरित्राचे अध्याय वाचतात तर वाचून वाचून आपल्याला एवढी स्पष्टता आलेली असते आणि आपला स्पीड पण इतका वाढलेला असतो की स्वामीचरित्र जे पारायण आहे आपलं, जे सातशे श्लोकी जे छोटं आता नवीन आवृत्ती आहे, सुधारित आवृत्ती, ती जर आपण गे वाचायला गेलो तर जे वर्षानुवर्ष वाचत आहेत त्यांची पंचेचाळीस मिनटं, जे नवीन व्यक्ती वाचतात ते एक ते एक तास सव्वा तासात त्यांचं वाचून होतं. तर दिवसातला एक तास जर आपला आपला संकल्प महत्त्वाचा आहे, इच्छा आकांक्षा आपली मोठी आहे, तर त्याच्यासाठी आपण सेवा करत आहोत, तर दिवसातला एक तास आपण महाराजांना देऊच शकतो. तर त्याच्यामुळे एका बैठकीत एक पारायण वाचायचा प्रयत्न करा आणि सेवा करायचा प्रयत्न करा. इतकी उच्चकोटीची सेवा आहे ही की ही सेवा जर तुम्ही केली तर कुठल्याही प्रकारचा तुमचा संकल्प असेल, फक्त त्याच्यातनं कुणाचं वाईट घडू नाही तरच, तुमचं स्वतःचं चांगलं व्हावं, त्याचबरोबर दुसरं कुणाचं वाईट घडू नाही असा संकल्प जर तुम्ही केलेला असेल तर तुमचा संकल्प महाराज स्वीकारतील, त्या इच्छा आकांक्षा तुमच्या पूर्ण होतील, शंभर टक्के पूर्ण होतील आणि शंभर टक्के तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळेल. तर आवर्जून करून बघा. केल्यानंतर हवं तर कमेंट करा आणि मला सांगा की ताई माझी इच्छा पूर्ण झाली आहे, महाराजांनी मला माझ्या सेवेचं फळ दिलं आहे. तर तुम्हीसुद्धा सेवा करा, तुमच्या मित्रमंडळीपर्यंतसुद्धा या सेवेत सेवेचा प्रचार करा. कारण आपण सेवा करतो पण सेवा केल्याचं फळ तर आपल्याला मिळतो, पण जर आपण त्याचबरोबर एक सेवेकरी घडवला ना तर आपल्या सेवेचं जर आपल्याला दहा टक्के पुण्य मिळणार असतं किंवा वीस टक्के मिळणार असतं ना, त्याच्यापेक्षा जर आपण एक सेवेकरी घडवला ना तर त्याचं पुण्य आपल्याला जास्त मिळतं. कारण तो व्यक्ती जी सेवा करतो ना त्या त्या सेवेचं सुद्धा तुम्हाला पुण्य मिळत असतं. कारण तुम्ही एक चांगलं काम करताय, एका चांगल्या व्यक्तीला चांगल्या मार्गदर्शनात तुम्ही आणतात, चांगल्या मार्गात आणतात, आध्यात्मिक मार्गात आणतात, तर त्याचंसुद्धा पुण्याचं गाठोडं तुमच्या डोक्यावरती येतं.
तर त्याच्यामुळे तुम्ही स्वतःसुद्धा सेवा करा आणि कुचकरपणा करू नका की मी करत आहे, मी कुणाला सांगणार नाही, असं नाही. सेवा करताना तुम्ही दुसऱ्याला पण सांगा, जेणेकरून त्याचा प्रचार होईल, तर त्याचं जे पुण्य आहे ते सुद्धा तुम्हाला मिळेल. म्हणजे तुम्ही संकल्पयुक्त पारायणासाठी जर सेवा केली तर त्याचा संकल्प तर तुमचं पूर्ण होईलच, पण तुम्ही अजून जर सेवेकरी घडवत गेला तर त्याचं पुण्य तुम्हाला जास्त मिळेल. तर त्याच्यामुळे सेवेकरीसुद्धा घडवा घडवा, सेवासुद्धा करा आणि सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.